सतत पॉझिटिव्ह विचार कसे करायचे?
सतत पॉझिटिव्ह विचार कसे करायचे? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. सतत पॉझिटिव्ह विचार कसे करायचे हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पॉझिटिव्ह विचार करण्यासाठी या 5 नियम हे सांगणार आहे, ज्याचं तुम्ही व्यवस्थित सराव केला तर तुमच्या मनामध्ये जास्तीत जास्त पॉझिटिव्ह विचार राहील, पॉझिटिव्ह एनर्जी राहील, सकारात्मक विचार येतील. फक्त या 5 गोष्टींचा सराव तुम्ही सतत केला पाहिजे. चला तर मग सुरू करूया. आपला दिवस पॉझिटिव्ह संवादाला सुरू करा. मित्रांनो, म्हणजे सकाळी उठल्याबरोबरच स्वतःला चांगल्या सूचना द्या, जसे की माझं नाव राहुल आहे, माझी शरीर प्रकृती आरोग्यदायक होत चालली आहे, मी दिवसेंदिवस श्रीमंत होत आहे, आजचा दिवस माझ्या आनंदात जाणार आहे, निसर्ग किंवा परमेश्वर किंवा ब्रह्मांड मला मदत करत आहे, दिवसेंदिवस माझी शरीर प्रकृती आरोग्यदायी होत चालली आहे, मी दिवसेंदिवस यशस्वी होत आहे. मित्रांनो, सकाळी सकाळी आपले अंतर्मन बऱ्यापैकी ॲक्टिव्ह असते आणि जेव्हा तुम्ही अशा सूचना देता तेव्हा त्या अंतर्मनावर लवकर पोहोचतात. पहिला नियम आहे, महिना हा प्रयोग करून बघा, तुम्हाला एका महिन्यानंतर स्वतःमध्ये हे बदल जाणवतील. कारण जसे आपण विचार करतो तशा घटना आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये घडत असतात आणि हा निसर्गाचाच नियम आहे. नियम 2, छोटे छोटे चांगल्या गोष्टींची यादी करा. मित्रांनो, आयुष्यात घडलेल्या छोट्या छोट्या चांगल्या गोष्टींची यादी करा. सगळ्या चांगल्या गोष्टी आठवा. मित्रांनो, तुमच्या भूतकाळामध्ये सगळ्या चांगल्या गोष्टी ज्या घडल्या आहेत त्या आठवा. ज्या सगळ्या चांगल्या गोष्टी तुमच्या मनामध्ये घडल्या आहेत त्या सगळ्यांची यादी करा. अशा 100 गोष्टी लिहून काढा, तेव्हा तुम्ही खूप आनंदी होता. भलेही ती घटना कितीही छोटी असेल. तुम्हाला नवीन पुस्तक मिळालं असेल, तुम्ही खुश होता. तुम्हाला सायकल मिळाली असेल तेव्हा तुम्ही खुश होता. तुम्हाला नवीन मित्र मिळाले असतील तेव्हा तुम्ही खुश होता. बऱ्याच वेळा आईवडिलांनी तुमच्या आठवणीचं, तुमच्या आवडीचं जेवण केलं असेल तेव्हा तुम्ही खुश होता. तुम्हाला कोणी अचानक काही गिफ्ट आणले असेल तर तुम्ही खुश होता. तेव्हा अपेक्षा नसतानाही तुम्हाला कोणी फोन केला असेल तेव्हा तुम्ही खुश होता. मित्रांनो, ही यादी जेवढी तुम्ही वाढवाल तेवढी तुम्ही यादी तयार करा आणि तेवढे तुम्ही पॉझिटिव्ह व्हाल. कारण तुमच्या मनाला अशा पॉझिटिव्ह गोष्टी आठवायच्याच कधीच सराव नसतो. जेव्हा तुम्ही ही प्रक्रिया करता तेव्हा मनाला पॉझिटिव्ह विचार करायची सवय लागते. म्हणजेच काय तर सकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये येऊ लागते आणि नकारात्मक ऊर्जा ही कायमची निघून जाते. नियम 3, तुमच्याबरोबर घडलेल्या वाईट घटनांवर हसायला शिका.
तुमच्याबरोबर घडलेल्या वाईट घटनांवर हसायला शिका. मला माहीत आहे मित्रांनो, हा थोडा विचित्र नियम वाटू शकतो, पण जेव्हा तुम्ही तुमच्याबरोबर घडलेल्या वाईट घटनांबद्दल, दुःखांबद्दल, संकटांबद्दल हसायला लागताल तेव्हा त्या गोष्टींबद्दल तुमच्या मनामध्ये साठलेला कचरा साफ व्हायला लागतो. तुम्ही अशा अनेक लोकांना पाहिलं असेल जे मोठमोठे लोक असतील, ते जेव्हा तुमच्या एखादी दुःख येते तो सांगतात, अशा प्रकारे सांग की बाकीचे लोकसुद्धा हसायला लागतात. जेव्हा तुम्ही तुमच्या समस्यांवर, संकटांवर हसायला सुरुवात करताल तेव्हा त्या घटनेचा तुमच्यावर होणारा परिणाम कमी व्हायला लागतो आणि या घटनेला सामोरे जाण्याची तुमच्यात ताकद येते. नियम चौथा, तुमच्या संकटांचे संधीमध्ये रूपांतर करा. मित्रांनो, तुम्ही तुमची मानसिकता अशी बनवा की तुमच्यावर एखादे संकट आले. या जगात जी जी महान व्यक्ती आहे त्यांनी त्यांच्या संकटांवर संधी शोधली आणि मग ते मोठे झाले. संधी आली तर त्यांच्यावर समस्या काय आहे हे शोधायचा प्रयत्न करा. जसे की सिंधुताई सपकाळ यांना तिच्या नवऱ्याने आणि आईने घरातून बाहेर काढले नसते तर त्या आज हजारो मुलांची माई झाल्या नसत्या. गांधीजींना साऊथ आफ्रिकेमधून ट्रेनमधून बाहेर फेकले नसते तर ते महात्मा गांधी झाले नसते. चाणक्यांचा भर सभेमध्ये धनानंद राजांनी अपमान केला नसता तर त्यांनी अखंड भारताचे स्वप्न नसते पाहिले. अशी अनेक उदाहरणे देता येतील. म्हणूनच आलेल्या संकटांमध्ये संधी शोधा. नियम 5, प्रत्येक गोष्टींना वेगवेगळ्या दृष्टीने बघायचा प्रयत्न करा. मित्रांनो, तुम्ही जर एखाद्या संकटांमध्ये सापडला असाल तर विचार करा, हे संकट एखाद्या महान व्यक्तिमत्वाला आले असते तर त्यांची प्रतिक्रिया काय असती? तुमची प्रतिक्रिया वेगळी असेल, पण समजा तुमच्या आदर्श असलेल्या व्यक्ती जसे की स्वामी विवेकानंद, शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जर ही समस्या आली असती तर त्यांची प्रतिज्ञा काय असते? ते या संकटाला, या समस्येला तसे सामोरे गेले असते. असे केल्याने तुम्हाला जाणवेल की लगेच तुमचा दृष्टिकोन बदललेला असेल. त्या संकटांकडे, समस्यांकडे बघण्याची तुमची दृष्टी बदललेली असेल. आणि असे म्हणतात की दृष्टी बदलणे ही सृष्टी बदलते. म्हणूनच हा नियम तुम्हाला तुमच्या संकटसमयी पॉझिटिव्ह राहण्यासाठी मदत करेल. मित्रांनो, हे होते 5 नियम. हे तुम्हाला सतत पॉझिटिव्ह राहण्यासाठी मदत करतील. फक्त याच 5 नियमांचा तुम्ही नीट सराव केला पाहिजे, कारण आपल्या मनाला निगेटिव्ह विचार करायची एवढी सवय असते की आपण पॉझिटिव्ह विचार करायला लागलो की मग ते अर्धवट सोडून देतो. पण हे 5 नियम करायला अगदी सोपे आहेत, पण याचा परिणाम तुम्हाला तात्काळ जाणवेल आणि मला पूर्ण खात्री आहे तुम्ही हे कराल.
अजून तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायला आवडतील मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.